Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आज आहे पवनचा birthday, पण आम्ही आज काही प्लॅन नाही केला बाहेर जायचा, कारण की आम्हाला इतकी शॉपिंग करायचं आहे आणि आम्हालाच आम्ही चाललो बाहेर. अं, पवनचा birthday त्याच निमित्ताने आम्ही बाहेर फिरायला चाललो. तर अं, आमचा प्लॅन होता की ह्या वेळेस आम्ही सेलिब्रेट घरी नाही, इथे नाही करू नागपुरात, या बाहेरच जाऊया. तर अं, म्हटलं केक काल आम्ही रात्री केक पण कट नाही केलं, कारण की आम्हाला शॉपिंग करायला अ, बाहेर चाललो, शॉपिंग करत आहोत, इतका वेळ चालला की केक कट करायला घ्यायलाच नाही वेळ मिळाला आणि करायला. तर म्हटलं आज दुपारी पण आम्हाला पाच साडेपाच सहाला जायचं आहे आणि आता वाजत आहे साडेसहा, सॉरी आता वाजत आहे साडेचार. तर म्हटलं की पवन यायचं आधी म्हटलं आम्ही थोडं डेकोरेट करू. मी केक ऑर्डर केलेला आहे, केक येणार आता थोड्या वेळात. तर तोपर्यंत म्हटलं आम्ही थोडं डेकोरेशन करून घेऊ. माझ्याकडे बर्थडेचं सामान होतं आणि अजून आहे ते किटू तिथे करत आहे आणि बलून्स वगैरे सगळे आहे, तर ते पण आम्ही आता फ्लो करून घेऊ, बलून्स पण फुगवून घेऊ. हम्म, आणि ते मी हॅपी बर्थडेचं लावलेलं आहे, बघू शकता, छान वाटत आहे ना. आणि पवन याच्या आधी आम्ही सगळं करून घेऊ. मी त्याला फोन केलं होतं पण तो काही कामात होता, तर तो म्हणे नंतर बोलतो म्हणे. तर आम्हाला माहीत पडलं असतं तो किती वेळात येते काय येते, तर तो म्हणे की मी पाच वाजतापर्यंत येणार म्हणून. आणि आता वाजत आहे साडेचार. तर अं, मला वाटतं की तो थोडा लेटच येणार. तर त्यापर्यंत आम्ही डेकोरेशन करू की मी केकचा ऑर्डर पण दिलेला आहे, केक पण येणार. आणि <laughs> मी गिफ्ट घ्यायला मला वेळ पण नाही भेटलं जायला. ऊन पण भारी, इतकी ऊन आहे की मी निघू पण नाही शकत आणि किटूला एक तर पहिलेच बरं नाही आहे, इतकं उन्हात मला नेणं त्याला पॉसिबल नाही आहे.
आता मी
हम्म, तर मी किटूला काही घेऊन गेली नाही. तर बघूया नंतर आता जाणार तेव्हा शॉपिंग करून घेईन गिफ्ट वगैरे. आणि ते मग म्हटलं ॲटलिस्ट मग आम्ही आज रात्री जे येणार, आत्ता जाणार साडेपाच सहाला आम्ही शॉपिंग करायला जाणार, तर आम्हाला आणखी रात्री होणार, तर सेलिब्रेट करायला भेटणारच नाही. तर म्हटलं चला त्याच निमित्ताने आत्ताच म्हटलं डेकोरेट करून घेऊ. पवन मग आम्ही जायच्या आधी रेडी वगैरे झालं की त्यानंतर मी केक कट करून घेऊ. तर मी आता केक पण ऑर्डर केलेला आहे, केक पण येणार थोड्या वेळात. आणि इथं डेकोरेशन करून घेते, बलून्स वगैरे आहे ते लावून घेते. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही.
आता हॅपी बर्थडे पप्पा.
हम्म.
मी आता तू बघ, मागे बघ पप्पा.
आणि पिल्लू पहिले बर्थडेची स्पेलिंग व्यवस्थित लाव ना बघ, मी तिथे चेक कर, तेच काढ आणि बघ काय काय लिहिलंय. H A P P Y happy बर्थडेचं बघ व्यवस्थित बघून बघून लिही.
पी पी
पहिले यच बेटा,
यच आहे का म्हणजे?
हम्म आधी एच मग ए मग पी पी वाय हॅपी. तिथे किट्टूचं पण आहे एक कोकोमेलनचं आधीचं. तर हे स्टिकर आम्ही मागच्या वेळेस त्याचं आणलं होतं बर्थडेसाठी, पण आम्ही डेकोरेशनवाला बोलवतो ते गरजच नव्हती पडली आहे किट्टूचं कोकोमेलनचं. तर किट्टू तिथे लावत आहे आणि ते माझ्याकडे ऑलरेडी होतं पण घेऊन ठेवलं होतं विकत मी. तर इथे मी छोटंसं छान असं हॅपी बर्थडेचं लावलेलं आहे पवनसाठी.
आता मी ते लावलं असतं.
आणि मी इथं बघ बलून फुगून घेते पटापटा आणि डेकोरेशन करते.
हा, मी आता बलून काढून देऊन देतो की तिला ना का आता आता ती भूक
मी बलूनची मशीन आणते किटू, ठीक आहे?
हम काढू देतो आपण. हो.
तर इथे आमच्याकडे बलून फुगायची मशीन आहे, तर मी ते बलून फुगून घेते पटापटा पवन येतपर्यंत.
आता आता लिपची आवाज येत आहे.
लिफ्टचा आवाज येत आहे, आता लीक केक येणार. पप्पाला वेळ आहे, पप्पा काही कामात आहे, तर मी त्यापर्यंत बलून फुगून घेते. इथे किटूने कॅमेरा पकडलाय, किटू व्हिडिओ बनवत आहे. माहित नाही पण कसं येत आहे काय येतं, व्यवस्थित येत आहे?
हो, येत आहे.
मी बरोबर दिसते?
हो.
बलून फुगवताना दिसते?
हो.
तसं नाही फुगड बेटा.
कोण?
हो आता बंद करते, बंद कर, स्टॉप कर, स्टॉप. तर इथे आम्ही असं डेकोरेशन करतो, बलून्स लावतो आणि बलून्स फुटतच आहे फुटतच आहे. इतके बलून्स फुटले की आता चार पाच बलून फुटले, आम्ही इकडून काढून तिकडे लावतो, तिकडून काढून इकडे लावतोय. पवनला आणखी वेळ आहे, तर अशी लावल्यावर ते बलून फुटून आले हे. तर प्लीज बलून नाही फुटले पाहिजे थोडंफार तरी. आणि आम्ही काही बलून आणायला गेलो नाही, आमच्याकडे एक पॅकेट बलून होतं, आम्ही तेच मध्ये लावण्याचा प्रयत्न केला घरी. म्हटलं आता काय बाहेर जाऊ, तर म्हटलं की थोडंफार तरी ॲटलिस्ट हॅपी बर्थडे आणि थोडंसं किट्टूचा किट्टूच्या मनासाठी बलून्स लावले मी थोडे. तर असे बलून्स फुटत आहे, नुसते बलून्स फुटत आहे, मी आताच फेकले. आणि आणखी आता इथे खाली चार पाच बलून फुटलेले आहे. तर मी काही बलून जे खाली लावलेले होते इकडे तिकडे लावलेले ते काढून मी मध्ये लावत आहे. मधलेच बलून जास्त फुटत आहे.
एक इकडला भरून फुटला.
हम्म आणि तिकडले दोन फुटले, तर आता मी दोन बलून तिकडे लावले.
कच्चा काढा तो कच्चा. याला याला काय म्हणते माहिती आहे? कच्चा.
आता कचरा नाही करू. चला किटू बसा व्यवस्थित. तर चला कंटिन्यू राहा, बघूया पवन आल्यानंतर केक.
कच्चे बोलतात.
आणि केक आलेला आहे. तर चला आता डोर लावू आणि चला आता आपण थोडंसं रेस्ट करू पप्पा येतपर्यंत.
तुम्हाला
आणि काकू पण येणार स्वयंपाक करायसाठी. तर आता ताईचा फोन आला तर तिला वाटलं की काही पार्टी वगैरे असेल, म्हटलं नाही आता आम्हाला शॉपिंग करायला पण जायचं आहे, आमच्याकडे इतका वेळच नाही आहे म्हटलं आता.
तुला माहिती मी तुम्हाला तुम्हाला माहिती मी ना थाळी
तर
थाळी मी काय करून दाखवलं दाखवू.
काय नाही भेटत त्यामध्ये. तर मी म्हटलं आता काही वेळ नाही आहे ना.
कॅन्डल कुठं आहे?
कॅन्डल वगैरे कुठे ठेवली तू कॅन्डल? ब्राऊन कलरच्या बॅ कॅरी बॅगमध्ये होती ना, ब्राऊन कलरच्या कॅरी बॅगमध्ये होती किट्टू. तर तिला म्हटलं आता काही माहिती नाही म्हटलं, आता आम्ही चाललो म्हटलं पहिले शॉपिंगला. पवन येत पर आल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे होतो आणि शॉपिंग करायला जाऊ. त्याला तो आला की आधी पहिले केक कट करून घेऊ, नाही तर रात्री होणार कधी केक कट ना करणार आम्ही. म्हणून म्हटलं तू आला की त्याला म्हणून पण आधी केक कट करून घेऊ.
मम्मा ते मी ना सेलिब्रेट कुठं तुला?
ठेवलं मी ते ते माहित नाही मला कुठं ठेवलं तू. तर चला कंटिन्यू राहा, पवन आल्यावर तर रेडी वगैरे होऊ आणि मग केक कट करू जाताना वेळेसच. तर चल किटू तुला तुझा आराम करवते मी.
हो, पण माझ्या सेलिब्रेटचं कुठं थोडं मी
डायनिंगवर असेल ना, दिसत नाही मला डायनिंगवर तर. तर चला कंटिन्यू राहा. आणि हे बलून्स किट्टूचे आहे, जर किट्टूचे बलून्स आले तर चला.
हे
केकची नाही ना.
तेजू बरे बोलू तू.
तेव्हाचे
तो मेरे पहुंचा बना रहे हो.
फुगा ना. Happy birthday to you, happy birthday to your Pawan, happy birthday to you. Kittu पप्पाला चार.
हा, भेटला केक आहे.
Happy birthday Kittu.
Thank you.
इथे लावणार होते.
इथे लावणं पडते.
नाही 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 लावू, नाही लावू.
असं कुठं करते, असं कुठं केलं तू?
ए, इथं टीव्ही सगळं करते ना.
बस. नाही नाही, टीव्हीत नाही, त्याच्यात इथं बी करतो बचपन मध्ये.
यारा मन बाला चांदी की आसी मन
Your destination is on the left.
ओ मेरे यारा मन बाला
जवळ नाही पडत आपल्याला मला,
आ?
चांद
जवळ नाही पडत आपल्याला.
जेवण नाही पडत. तर आता आम्ही आलो जुडिओला.
पैसा पैसा पैसा
आहे का की मध्ये होणार?
नाही, मध्ये होऊन जाईन.
तर आता आम्ही मम्मीकडे चाललो. अं, किट्टूला तिकडे शॉपिंग करायला गेलो होतो बेबी हगमध्ये, तर त्याला तिथून पांडा गाडी पाहिजे होती आणि किट्टूची पांडा गाडी आम्ही मम्मीकडे ठेवलेली आहे. तर आता म्हटलं की चल म्हटलं तुला मग मग नानीकडूनच पांडा गाडी आणून देते. भरपूर सारं सामान होतं किट्टूचं, तर घरी सामान ठेवणं होत नव्हतं, किट्टू खेळत पण होता. तर मग मम्मी म्हटलं की मम्मीकडे ठेवून देऊ किट्टूला. म्हटलं की मम्मीकडे स्टोरेज खूप आहे पांडा गाडीचे कार वगैरे, तर आम्ही ते मम्मीकडे ठेवले बाकी वस्तू. फक्त का फक्त घरी आम्ही किट्टूची बाईकच ठेवलेली आहे आणि सायकल हा आणि पांडा स्कूटर ठेवली आहे बस.
बायसायकल
तर आता तिथे खूप जिद्द करतो की मला पांडाच गाडी पाहिजे म्हणून. तर मग आता मम्मीकडे चला पांडा गाडी घेते. आणि आम्ही किट्टूसाठी बेबी बेबी हग मधून कपडे घेतले आणि मी जुडिओ मधून घेतले कॉट कॉट सेट वगैरे.
मग मला दाखवतो,
घरी गेल्यावर दाखवू बेटा, इथे कपडे गंदे होणार बेटा.
टाकून देतो.
तर आम्ही किट्टूसाठी पण पॅन्ट्स वगैरे घेतले आणि कॉट सेट वगैरे घेतलं आहे.
हे
हा ठेवून दे, ठेवून दे, पडेल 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 पडेल, हो पडेल, हो हो छान दिसतंय बघ, पाडू नको बेटा.
हा ना ते तिथला
आणि माझ्यासाठी पण घेतले. फक्त मला आणखी एक पॅन्ट घ्यायचे आहे, एक दोन, फक्त बाहेर जायचं तिकडे जायसाठी.
थांब, तुमचं तुझे दिसले मला.
किट्टू माझे पडेल बेटा, व्हाईट कलरचे आहेत.
हे
हो हो हो, ठेव तिथेच ठेव. दिसले दिसले, ठेव. दिसले किट्टू बेटा. आणि कपड्यावर पाय नाही द्यायचं. तर बघितलं तुम्हाला किट्टू कपडे दाखवत होते. तर काही कपडे मी जुडिओ मधून घेतले. वेळ पण भरपूर होता. पवन म्हणे की लवकर येणार म्हणून तुम्हाला सांगितलं की सकाळी आम्ही केक म्हणजे डेकोरेशन करताना वेळेस की पवन पाच वाजता येणार आहे म्हणून.
हे दे मला.
तर पवन आलाच अखेर. किती वाजता आला किटू पप्पा? साडेसात वाजता कितीतरी आलं वाटते, साडेसात आठला वगैरे आलं वाटते.
नाही नऊ
अं, अं, तर अं, मग नंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, पवन वगैरे फ्रेश झाला आणि केक कट वगैरे कट केलं.
आम्हाला हे दिस आता हे आम्हाला हेच करण्याचं मिळालं.
केक वगैरे कट केलं आणि मग तसंच निघालो. तर मग नाही शूट करायला भेटलं मला जास्त वेळ काही नाही, कारण की आम्हाला एकदम पहिले कपडे घ्या, म्हणजे काही शॉपिंग करायची होती, ते खूप अर्जंट होतं. पॅकिंग पण करायची आम्हाला. अं, तर अं, बघूया आता. आता किटू खूप जिद्द करतो म्हणून आता म्हटलं नानीकडे चाललो जाऊ. आणि आम्ही एवढं दुरून इकडे नानीकडे चाललो. आम्हा आम्ही गेलो कुठल्या साईडला आणि इकडे नानीकडे, अं, मग माझ्या मम्मीकडे चाललो आम्ही, भरपूर लांब आहे पडते. तर चाललो तर मग अं, गांधीबागला पोचलेलो. तर आम्ही म्हटलं की चला, पण म्हणे की सांबारवडी वगैरे खाऊया म्हणून. तर तो सांबारवडी आणायला गेला आहे आणि मी बसलो. आणली का?
गाडी ठेवली का कोणीतरी?
नाही तर तर बघितलं तुम्हाला किटू कपडे दाखवत होते. तर अं, काही कपडे मी झुडिओमधून घेतले. अं, वेळ पण भरपूर होता. पवन म्हणे की लवकर येणार म्हणून. अं, तुम्हाला सांगितलं की सकाळी आम्ही केक म्हणजे डेकोरेशन करताना वेळेस की पवन पाच वाजता येणार आहे म्हणून.
हे दे आम्हाला.
तर पवन आलाच अखेर. किती वाजता आला किटू पप्पा? साडेसात वाजता कितीतरी आलं वाटते, साडेसात आठला वगैरे आलं वाटते.
नाही नऊ.
अं, अं, तर अं, मग नंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, पवन वगैरे फ्रेश झाला आणि केक कट वगैरे कट केलं.
आम्हाला हे दिस आता हे आम्हाला हेच करण्याचं मिळालं.
केक वगैरे कट केलं आणि मग तसंच निघालो. तर मग नाही शूट करायला भेटलं मला जास्त वेळ काही नाही, कारण की आम्हाला एकदम पहिले कपडे घ्या, म्हणजे काही शॉपिंग करायची होती, ते खूप अर्जंट होतं. पॅकिंग पण करायची आम्हाला. अं, तर अं, बघूया आता. आता किटू खूप जिद्द करतो म्हणून आता म्हटलं नानीकडे चाललो जाऊ. आणि आम्ही एवढं दुरून इकडे नानीकडे चाललो. आम्हा आम्ही गेलो कुठल्या साईडला आणि इकडे नानीकडे, अं, मग माझ्या मम्मीकडे चाललो आम्ही, भरपूर लांब आहे पडते. तर चाललो तर मग अं, गांधीबागला पोचलेलो. तर आम्ही म्हटलं की चला, पण म्हणे की सांबारवडी वगैरे खाऊया म्हणून. तर तो सांबारवडी आणायला गेला आहे आणि मी बसलो. आणली का?
गाडी ठेवली का कोणीतरी?
नाही तर तर पवनला वाटलं की कोणी आमची गाडी ठोकली असेल म्हणून. दोन मुलं होते म्हणे, खूप वेळपर्यंत मागे उभे होते म्हणे, तर आमचं काही लक्ष वगैरे नाही. आणि आजकाल कोणाचं काही सांगता नाही येत. तर पवन म्हणे की तुम्ही पहिले गाडी बसत तर लॉक लावायचं म्हणून गाडीला.
झालं तर.
अं, आणि आम्ही आम्ही लावतो कुठेही थांबलो तर असं गाडीला लॉक वगैरे. आम्ही आतमध्ये आलो तर, काही घ्यायला गेलो तर. आणि ॲक्च्युली बाहेरचे कोणी मुलं जे म्हटलं, जे भरपूर लोक, ते लोक असे स्पीडमध्ये गाडी चालवतात. फॉर्म आपल्याला ओढ तर ते तर म्हणे की ते भरपूरचे उभे होते म्हणे. तर मग म्हणून पवननी गाडी टर्न करून यू टर्न घेतली आणि समोर शॉप समोरच लावली. तर पवन आणायला गेले. तर चला कंटिन्यू राहा.